पक्ष म्हणून तयारी किती आहे तर सर्व जागांवर तयारी आहे. कारण कुठ महायुतीतला कुठलाही घटक पक्ष जर का तिथे निवडणूक लढला तर भारतीय जनता पार्टीची ताकद त्यांच्या मागे उभीच राहणार आहे.
शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट नाशिक दौऱ्यावर आल्यानंतर महायुतीमधला तणाव वाढलेला आहे. संजय शिरसाट यांनी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघावर दावा केल्यानंतर भाजपनं जिल्ह्यातील पंधराही जागांवर आमची तयारी असल्याचा इशारा दिलेला आहे. पक्षाचे प्रवक्ते Pradeep Peshkar आपल्यासोबत आहेत. संजय शिरसाट नाशिकमध्ये येतात, नाशिक मध्यवर दावा करतात आणि आपण आता म्हणतायत की सर्व जागांवर आमची तयारी आहे.
नाही, खरं तर विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीचे शहरात तीन आहेत, ग्रामीणमध्ये दोन आहेत आणि मागच्या वेळी आपण चौ दोन हजार चौदाला पाहिलं असेल तर आम्ही सगळ्याच जागा लढलो ना. त्यामुळे पक्ष म्हणून तयारी किती आहे तर सर्व जागांवर तयारी आहे. कारण कुठ महायुतीतला कुठलाही घटक पक्ष जर का तिथे निवडणूक लढला तर भारतीय जनता पार्टीची ताकद त्यांच्या मागे उभीच राहणार आहे. परंतु ह्या दाव्यांना काही अर्थ नाही. आम्हाला पाच पाहिजे, सात पाहिजे, दहा पाहिजे हे सगळं ठरवणारे वरिष्ठ श्रेष्ठी आहेत. <clears throat> त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब आणि दिल्लीतले श्रेष्ठी हे सगळं ठरवतील. त्याची चिंता आपण करायची नसते. आपण फक्त बूथ लेवलपर्यंत काम करायचं एवढं भाजप कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
नाही, पण शिवसेनेकडनं सात जागांची परत एकदा मागणी करण्यात आलेली आहे. उपनेते अजय बोरसे यांनी सात जागा लढवणार असं म्हटलंय.
हो, ते कानावर आलंय माझ्या, कानावर आलेलं आहे माझ्या. परंतु मी हेच म्हणालो की अशा दाव्यांना काही अर्थ नाही. तळागाळापर्यंत काम पक्षाचं असणं, उभं करणं ही प्राथमिक कर्तव्य आणि प्राथमिक जबाबदारी पाहिली पाहिजे. निवडणूक आल्यानंतर सगळ्या जागा लढवायच्या असं म्हणणं हा मला वाटतं की अतिशयोक्तीचा भाग होईल. परंतु महायुतीतले काही कंपल्शन्स असतात आणि युतीमध्ये करायचं म्हटल्यानंतर युती धर्माचं पालन केलं पाहिजे. त्यामुळे वरिष्ठांचा निर्णय अंतिम राहील आणि त्याला महायुतीतले सर्व घटक हे पूर्ण ताकदीने काम करतील.
पण मग तुमची किती जागांची तयारी?
भारतीय जनता पार्टी म्हणून प्रत्येक विधानसभेची तयारी आहे. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर तयारी केलेली आहे आणि आमच्या जिल्ह्याचा विचार केला तर शंभर टक्के सगळ्या जागांवर तयारी पूर्ण आहे. आमची जी कार्यकारिणी असते, तालुक्याची कार्यकारिणी आहे, बूथची कार्यकारिणी आहे आणि पन्ना प्रमुखपर्यंत सगळी यंत्रणा तयार आहे. त्यामुळे आमची तयारी आहेच. ती तयारी कुणासाठी उपयोगाला येणार आहे याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील.
नाही, पण मग तुमचे उमेदवार पण आहेत का तेवढे? म्हणजे पंधरा जागा आहेत तर पंधरा उमेदवार आहेत का?
साहेब, राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी एकदा लढवून झालेले आहेत. त्यामुळे उमेदवार आहेत का हा प्रश्नच मला चुकीचा वाटतो. त्यामुळे राजकीय पक्षामध्ये जर कार्यकर्ते आहेत म्हणजेच उमेदवार आहे.
नाही, पण काही जागा महायुतीमधल्या अजित पवारांकडे आहेत, काही शिवसेनेकडे आहेत, तरी देखील तुम्ही दावा करताय.
नाही, प्रामुख्याने हे लक्षात घ्या, हे क्रियेला प्रतिक्रिया आहे.
ही क्रियेला प्रतिक्रिया आहे. तयारी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी हा कायम सदैव तयार असतो, एवढंच मला सुचवायचं आहे.
पण मग या संदर्भात तुम्ही वरिष्ठांशी काही मागणी करणार आहात का? जसे शिवसेनेने सात जागांची मागणी केलेली आहे पुन्हा या नव्याने, तुम्ही काय मागणी करणार आहात?
खरं तर भारतीय जनता पार्टीच्या कामाची पद्धत आपण समजावून घ्यावी तर भारतीय जनता पार्टीची कामाची पद्धतच ही आहे की पूर्ण तीनशे पासष्ट दिवस आम्ही तयारीत असतो, आम्हाला मागणी करण्याची आवश्यकता नाही. अपनो पे विश्वास, अपने कार्यपद्धती पे विश्वास, अशा प्रकारचं सूत्र घेऊन आम्ही काम करतो.
एकूणच आपण बघतोय संजय शिरसाट मागील आठवड्यामध्ये नाशिक दौऱ्यावर आलेले होते. त्यांनी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघावर दावा केलेला होता. त्या पाठोपाठ पक्षाचे उपनेते अजय बोरस्ते यांनी नाशिक एकच नव्हे तर सात जागांवर आम्ही लढणार असल्याचा दावा केला आणि आता भाजपनेही त्याला जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. भाजपने पंधरा जागांवरची तयारी झाल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता हा वाद नेमका कुठल्या टोकाला जातो हे बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.